महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक बारा मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची प्रचारात रंगत वाढली आहे. प्रभाग क्रमांक बारामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. सुनील नगर, आशानगर, कलावती नगर, शिवलिंग नगर आणि सिद्धरामेश्वर नगर या परिसरातून ही पदयात्रा उत्साहात पार पडली. या पदयात्रेत भाजपचे अधिकृत उमेदवार विनायक कोंड्याल, सारिका खजुर्गी, अर्चना वडनाल आणि सिद्धेश्वर कमटम यांच्या विजयासाठी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि कमळाच्या झेंड्यांच्या लहरीत परिसर बहरून गेला होता. दरम्यान यावेळी चारही उमेदवारांनी पदयात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहून विजय नक्की असल्याचा दावा केला. पदयात्रेदरम्यान नागरिकांशी संवाद साधत भाजपच्या उमेदवारांनी विकास, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता यासह प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता भाजप उमेदवारांना मजबूत पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपची ताकद अधिक बळकट होत असल्याचं या पदयात्रेतून स्पष्ट झालं असून पालिकेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आम्ही आज पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या मध्यचे आमदार, दमदार आमदार देवेंद्र दादा कोठे यांचे हात बळकट करण्यासाठी आज मतदार ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आजच्या पदयात्रेचं उत्स्फूर्त बघून आम्हाला आज विश्वास झाला की आमचा विजय हा निश्चित आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
उत्तुंग प्रतिसाद बघून लक्षात येतंय की जनसामान्याने आणि मतदाराने भारतीय जनता पक्षाला अगदी खऱ्या मनाने स्वीकारलेलं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे विकास. भारतीय जनता पक्षाचं धोरणच विकास आहे, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरच हा इलेक्शन लढत आहोत आणि जनतेचं, सामान्य जनतेचं जे काही त्रास आहे, त्यांचा जे काही त्रागा आहे, त्याला कुठेतरी सार्थ योजना भारतीय जनता पक्ष जे बनवत आहे ते जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचाच उद्देश आपले हे चारही नगरसेवकांचा आहे. तर मी ते अवश्य नमूद करेन की सोलापूरचे जनता, प्रभाग बाराची जनता भारतीय जनता पक्षाला भरघोस मताधिक्याने विजयी करेल.
आज या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात आनंद ओसंडून वाहत होते. आमचा श्रमिक भाग सगळा भारतीय जनता पार्टीशी खंबीरपणे सबका साथ आणि सबका विकास हे सर्व लोक सिद्ध करून दाखवतात आणि अतिशय भरघोस मताधिक्याने आमचं पॅनल या ठिकाणी निवडून येणार आहे.
ನಾ ಸಾಡ್ಕೆ ಖಜೂರ್ಗಿ ಇದೇನ್ರಿ. ನಂಗೆ ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲಾರು ನೋಡೋಷ್ಟ್ರಿ ನಾವೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ.
सिद्धरामेश्वर विनायकनगर येथील प्रभा पदयात्रा निघालेली असून नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद असे मिळत आहे. नागरिकांचे आशीर्वाद मिळत आहे आणि दादांच्या भाजप पक्षाच्या विकास कामाच्या जोरावर आज लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. विमानसेवा असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, I T park असू द्या, दादांच्या शहर मध्यमध्ये दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून जो विकासाचा गंगा शहर मध्यमध्ये सुरू आहे, त्या त्या गंगा विकासाचा विकासाच्या माध्यमातून नागरिकांनी असे उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी अतिशय उत्साहात प्रभात रॅली या ठिकाणी निघालेली आहे आणि लोकांचा अतिशय अतिशय पाठिंबा या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे आणि आज या ठिकाणी कामाच्या जोरावर आणि विकासाच्या जोरावर आमचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. काम असेल, आपले अडुसष्ट लिंगाचं या ठिकाणी सिद्धरामेश्वरांचं या ठिकाणी जीर्णोद्धाराचं या ठिकाणी दादांनी बजेट आणलं आणि तसंच या ठिकाणी आपले उड्डाण पूल असतील, आज आज अजून बरेच विषय आहेत, लाडकी बहीण योजना असेल आणि आमचे विकास कामं या जोरावर नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमचा विजय निश्चित आहे आणि नागरिकांनी पण या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देऊन पाठिंबा देत आहेत.